या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पश्चिम बंगालच्या कालना पोलीस स्टेशन मधून पोलीस कस्टडीमध्ये असताना फरार झालेल्या आरोपीला अखेर नाशिक शहरामधून अटक करण्यात आली आहे. फरार आरोपी सुजय विमल मलिक याचा मागोवा घेत नाशिकच्या गुंडविरोधी पथकानं ही कारवाई केली असून या कारवाईमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या पथकानं ही उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. आयपीसी कलम तीनशे पाच म्हणजेच अल्पवयीन व्यक्तीस आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणे या गंभीर गुन्ह्याखाली आरोपी सुजय मलिक याच्या विरुद्ध तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी पश्चिम बंगालच्या कालना पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या आरोपीला अटक केल्यानंतर न्यायालयाने त्याला पोलीस कोठडी सुनावली होती. मात्र वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणीसाठी नेण्यात आल्यानंतर पोलीस कस्टडीतून तो पळून गेला होता. फरार आरोपी नाशिकमध्ये असल्याची माहिती मिळाल्यानंतर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानं नाशिक गुन्हे शाखेच्या गुंडविरोधी पथकाला शोध मोहिमेसाठी पाठवण्यात आलं. यावेळेस सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकानं बंगाली बांधकाम मजुरांमध्ये आरोपीचा शोध घेतला. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद कार्यालयाजवळील इमारतीच्या बांधकाम स्थळी तो मजुराच्या वेशभूषेमध्ये दिसून आला. पोलिसांना चाहूल लागल्यानंतर पळून जाण्याचा त्यानं प्रयत्न केला, मात्र पथकानं पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलेला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी ही महत्वपूर्ण कामगिरी बजावलेली आहे. आरोपीला ट्रान्झिट रिमांडवर पश्चिम बंगालला रवाना करण्यात येणार आहे. हार्बर मार्गावर आजपासून आठ तारखेपर्यंत विशेष ब्लॉक घेण्यात आलेला आहे. वाशी रेल्वे स्थानकात इलेक्ट्रॉनिक इंटरलॉकिंगचं काम केलं जाणार आहे आणि त्याकरिता हा ब्लॉक घेण्यात येतोय. आजपासून आठ ऑगस्ट पर्यंत रात्री पावणे अकरा ते सकाळी पावणे चार पर्यंत रोज वाशी ते पनवेल दरम्यान ही लोकल सेवा बंद राहणार आहे. तर काही मार्गावर ठराविक स्थानकांपर्यंत लोकल चालवल्या जाणार आहेत. कल्याण ठाणे मेट्रो पाचच्या मार्गावर अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. इथं मेट्रोचं काम सुरू आहे आणि तिथल्या पिलरची एक सळई एका तरुणाच्या डोक्यात घुसली आहे. सळई डोक्यात गेल्यानंतर तरुणाच्या हालचालही बंद झाली होती. ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो मार्गावरील नारपोली धामणकर नाका या परिसरातली ही घटना आहे. ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाचचं काम मोठ्या जलद गतीनं सुरू आहे, मात्र या ठिकाणी हा अपघात झालेला आहे. एका रिक्षामध्ये बसलेल्या प्रवासाच्या डोक्यामध्ये ही सळई घुसली आणि त्यामध्ये त्याच्यावर आता खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मात्र अशा ठिकाणी हे कुठल्याही प्रकारची सुरक्षितता नाहीये, त्यामुळे स्थानिकांनी रोष व्यक्त केलेला आहे. इथे सुरक्षाच्या उपाययोजना केल्या जात नाही, त्यामुळे वारंवार असे अपघात होत असतात असं नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर योग्य त्या उपाययोजना राबवण्यात यावा अशी मागणी केली जाते. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाले का छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. जळगाव शहरामध्ये चड्डी गँगचा धुमाकूळ पाहायला मिळतोय आणि इथे मोठ्या प्रमाणात चोरीचं सत्र सुद्धा सुरू आहे. रात्रीच्या वेळी चड्डी गँगची ही दहशत पाहायला मिळते, त्यामुळे नागरिकांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण आहे. चड्डी गँगनं सध्या जळगाव शहरातील तीन मंदिरांसह एका घरात चोरी केली आहे. रायसोनी नगर इथं गजानन मंदिरातील सातशे ग्रॅम वजनाच्या चांदीच्या पादुका, दीड फुटांची धातूची गणपती मूर्ती आणि दानपेटीतील रक्कम या चोरट्यांनी लंपास केली आहे. त्यामुळे शहरामध्ये सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित झालाय. या घटनेनंतर शहरात भीतीचं वातावरण सुद्धा बघायला मिळतंय. या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता नागरिकांकडून जोर धरतीये. संभाजीनगरच्या महाराष्ट्र नॅशनल लॉ युनिव्हर्सिटीमध्ये विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू आहे. कृत्रिम पनीर खायला देत असल्याचा आरोप करत या विद्यार्थ्यांनी हे आंदोलन पुकारलेलं आहे. विद्यार्थ्यांनी रात्रभर विद्यापीठाच्या बाहेर झोपून काढले. कॅन्टीन सुविधेच्या दर्जाबाबत विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी सुद्धा केली होती. छत्रपती संभाजीनगरमध्ये महाराष्ट्र लॉ युनिव्हर्सिटीचे विद्यार्थी आहेत. गेल्या चोवीस तासांपासून या ठिकाणी त्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनामध्ये प्रामुख्यानं निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं जात आहे, तसंच प्रशासनाकडून त्यांच्या ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या पुरवल्या जात नाहीयेत, त्यामुळे हे आंदोलन छेडण्यात आलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.